नमस्कार मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली नवीन रेणापूर नाका तसेच फुलाबाई बनसोडे हॉस्पिटलपासून जवळ असलेली प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेली मिळते. मित्रांनो, मेन हायवेपासून फक्त 200 मीटर अंतरावरती असलेली प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी आपण या प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. पार्किंगचा एरिया दिलेला आहे. सेकंड फ्लोअरला असलेला हा मोठ्या साईजमध्ये असलेला हा 2 BHK flat आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. यामध्ये आपण याचा प्रशस्त हा हॉल पाहू शकता. या ठिकाणी या हॉलला त्यांनी सेमी फर्निचर तसेच या ठिकाणी POP केलेली आहे. छान लोकेशन आहे. 900 स्क्वेअर फीट बिल्टअप असलेला हा आपल्याकडे फ्लॅट विक्रीसाठी आलेला आहे. 2 BHK आहे आणि सेकंड फ्लोअरला असलेला हा फ्लॅट आहे. या ठिकाणी आपण समोरच्या साईडला या फ्लॅटची गॅलरी पण पाहू शकता. 2018 ते 20 मधील हे कन्स्ट्रक्शन आहे मित्रांनो. रिसेलमध्ये असलेला हा फ्लॅट आहे. प्राईम लोकेशनला आहे आणि विशेषतः म्हणजे या फ्लॅटच्या जवळपास हॉस्पिटल तसेच शाळा जवळपास आहेत मित्रांनो. या ठिकाणी फर्स्ट बेडरूम तुम्ही पाहू शकता. या पण बेडरूमला त्यांनी या ठिकाणी POP केलेली आहे. ही मास्टर बेडरूम आहे मित्रांनो. टॉयलेट बाथरूम अटॅच असलेली ही रूम आहे मित्रांनो. छान लोकेशन आहे. ही झाली फर्स्ट बेडरूम. आता आपण सेकंड बेडरूमचा व्ह्यू या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी ह्या बेडरूमचा या ठिकाणी टॉयलेट आणि बाथरूम अटॅच असलेला हा व्हिडिओ आहे मित्रांनो. या फ्लॅटची किंमत ओनर हे 41 लाख रुपये सांगत आहे. ती किंमत निगोशिएबल असेल. प्रत्यक्षात विजिट करून तुम्ही ही फ्लॅट पाहू शकता मित्रांनो. हे सेकंड बेडरूम पाहू शकता. या पण बेडरूमला त्यांनी या ठिकाणी POP केलेली आहे. याला लगतच त्यांनी या ठिकाणी किचन पण दिलेलं आहे. छान लोकेशन आहे, प्राईम लोकेशन आहे, रोडपासून जवळ आहे, मेंटेन फ्लॅट आहे मित्रांनो. आणि विशेषतः म्हणजे सेकंड फ्लोअरला असलेला हा फ्लॅट आहे. आता आपण किचनबद्दल माहिती घेणार आहोत. या ठिकाणी कॉमन टॉयलेट बाथरूम दिलेली आहे. समोरच्या साईडला ही कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. आता आपण किचनकडे जाणार आहोत मित्रांनो. हॉलला आणि किचनला त्यांनी या ठिकाणी गॅलरी दिलेली आहे. एल शेपमध्ये असलेले हे किचन आहे आणि किचनला कबोर्ड पण दिलेले आहेत. व्हेंटिलेशनसाठी विंडो प्लस या ठिकाणी त्यांनी गॅलरीचा पेज दिलेला आहे. देवघरासाठी पण त्यांनी या ठिकाणी जागा सोडलेली आहे. मोठ्या साईजमध्ये असलेली ही गॅलरी आहे. एकदा अवश्य भेट द्या आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलोही करायला विसरू नका. भेटू.